आजपर्यंत पोरांना येड्यात काढणाऱ्या लई एंजल प्रिया आल्या आणि गेल्या. मग पोरही शहाणी झाली, दुधानं तोंड भाजलं, मग ताकही फुंकून प्यायला लागली. झाकीर खानकडनं गंडा बांधून घेतला, पण स्कॅम काही थांबले नाही. जरा मुलींनी भाव दिला, मेसेज केला की पिघलेगा नाही झुकेगा नाही असं ठरवलेला सख्त लौंड्याची पण विकेट पडते. आजची स्टोरी सुद्धा अशाच एका डेटिंग स्कॅमची आहे. लक्ष देऊन बघा म्हणजे तुमच्यावर पश्चातापाची वेळ येणार नाही. या स्कॅमची सुरुवात होते एका मुलीच्या मेसेजने. हाय, राहायला कुठेस तू, असा एक मेसेज मुलाला येतो. फार वेळ रिप्लाय आला नाही तर समोरून परत मुलगी मेसेज करते, मला फार वेळ थांबायची सवय नाही, रिप्लाय नाही आला तर मी सरळ ब्लॉक करते. मग पोरगं दचकतं, बोलणं होतं, भेटायची वेळ ठरते, ठिकाण मात्र मुलगी ठरवते. दोघं भेटतात, दारू पितात आणि निघायच्या वेळी बिल येतं तेव्हा पोराचं धाबं दणाणतं. बिल असतं हजारोंमध्ये. अशी एक घटना नाहीये, या मुलींनी मुंबईतल्या अनेक पोरांवर रडायची वेळ आणली आहे. काय आहे हा रेड रूम स्कॅम? शेवटपर्यंत बघा. मुंबई आधी असाच एक स्कॅम दिल्लीमध्ये सुरू असल्याच्या बातम्या आपण वाचल्या असतील. एक घटना अशी की सिव्हिल सर्व्हिसच्या परीक्षेची तयारी करत असलेला एक मुलगा, त्याच्यासोबतही अशीच घटना घडली. डेटिंग ॲपवर भेटलेल्या एका मुलीला तो वाढदिवस साजरा करण्यासाठी बाहेर घेऊन गेला. ब्लॅक मिरर कॅफेमध्ये दोघे भेटले, दोघांनी जेवण मागवलं, केक मागवला, काही नॉन अल्कोहोलिक ड्रिंक मागवले आणि मुलीनी फॅमिली इमर्जन्सीचं कारण सांगून तिथून पळ काढला. मुलांनी बिल मागवलं, तो हक्काबक्काच राहिला, कारण बिलची अमाऊंट 1,21,000 पेक्षाही जास्त होती. या बिलची अमाऊंट भरण्यासाठी त्या मुलाला धमकवण्यात आलं, बंद करून ठेवण्यात आलं आणि शेवटी कॅफेच्या मालकाला त्याने ही ऑनलाईन रक्कम ट्रान्सफर केली. नंतर या लोकांवर कारवाई झाल्याचंही सांगण्यात आलं. अशा डेटिंग स्कॅममध्ये असंख्य लोकांना लुटलं गेलंय. असाच एक स्कॅम करणाऱ्या एका टोळीला पकडण्यातही आलेलं, ज्यांचं महाराष्ट्राशी कनेक्शन होतं. यांनी जवळपास 50 ते 60 लोकांकडनं लाखो रुपये अशाच पद्धतीने लुटलेले. यांचा एक सेट रॅकेट आहे, ज्यामध्ये एक मुलगा काही मुलींची पोरांची फसवणूक करायला नेमणूक करतो. डेटिंग ॲपवर मुलीची प्रोफाईल बनते, सावज ठरवलं जातं आणि अलगद त्या मुलांना अडकवलं जातं. डेटिंग ॲपवर सुद्धा मुलीच्या फोटोखाली मुलगाच बोलत असतो, पण भेटायला मात्र मुलगी येते आणि पोरांना चुना लावून जाते. असाच स्कॅमचा प्रकार मुंबईमध्ये सुरू झालाय. पत्रकार दीपिका भारद्वाज यांनी एक ट्विट करून याबद्दल माहिती दिली आणि मुंबई पोलिसांना यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यायलाही सांगितलंय. या सगळ्या स्कॅममध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे जागा. ज्या जागेवर मुलगी भेटते त्या जागेचं नाव आहे the red room. ही जागा अंधेरी पश्चिम इथे असं सांगितलं जात आहे. दीपिका यांच्या माहितीनुसार आतापर्यंत या स्कॅमचे बळी झालेल्या 6 व्यक्ती त्यांच्यापर्यंत पोहोचल्या आहेत आणि त्या प्रत्येकाला एका मुलीनी डेटिंग ॲपवर भेटून त्यांच्यासोबत ही फसवणूक केली. दोन लोक ऑनलाईन डेटिंग ॲपवर एकमेकांशी कनेक्ट होतात, अंधेरीच्या ओशिवारा इथे भेटायचा प्लॅन करतात. जागा तीच, the red room. मुलगी अशी थाप मारते की ती मुंबईत तिच्या नातेवाईकाच्या लग्नासाठी आली आहे. दिसायला ती मुलगी अतिशय साधी आहे, वागायलाही व्यवस्थित आहे. दोघं रेड रूम इथे भेटतात, पुन्हा एकदा जेवायचा प्लॅन बनतो. दारू घेतली नसेल तरी बिल मात्र 40,000 पेक्षाही जास्त येतं.
कसं तरी करून ती मुलाला पैसे भरायला लावते. आता एवढा खर्च झालाच आहे तर थोडा वेळ इथे बसू असं मुलगा म्हणतो, तर वॉशरूमला जायच्या बहाण्याने ती मुलगी तिथून सटकते आणि तिचा कॉल उचलणं बंद करते, मुलाला ब्लॉकही करते. कधी वॉशरूमच्या बहाण्याने, कधी पिरियड्स आले तसं सांगून, तर कधी पैसे जमवण्यासाठी मैत्रिणीला फोन करते. अशी थाप मारून मुलगी त्या जागेवरून निसटते आणि मग हॉटेलचे मालक, इतर स्टाफ पैसे उकळण्यासाठी कधी मुलाची कॉलर धरतात, धमकावतात, थोबाडीत मारतात आणि भीतीने मुलंही पैसे देऊन टाकतात. प्रत्येक केसमध्ये मुलीचं नाव वेगळं आहे. मुलगी आधी वेगळ्या ठिकाणी भेटायला बोलवते, मग ठरलेल्या जागी घेऊन जाते. मुद्दामून सगळ्या गोष्टी स्वतःच ऑर्डर करते. मुलाला मेन्यू कार्ड दाखवत नाही आणि बिल आल्यावर मात्र सगळं बिल मुलाला भरायला सांगते. ज्या जागेबद्दल उल्लेख केलेला आहे झोमॅटो आणि स्विगी सारख्या वेबसाईटवर त्या जागेचं रेटिंगही कमी आहे. काही ठिकाणी तर या जागेत डायनिंगही बंद झाल्याची माहिती मिळते. तरीही 40,000, 32,000, 8,000, 19,000चा गंडा घालून मुलगी आतापर्यंत पसार झाली आहे. या सगळ्यात अजून एक धागा कॉमन आहे की ही एक गँग आहे का अशी शंका येते. डेटिंग ॲपवर जी मुलगी आहे तिचा फोटो वेगळा आहे, फोनवर बोलणारी मुलगी वेगळी आहे आणि जिला प्रत्यक्षात भेटतोय ती मुलगी वेगळी आहे असा अनुभव काही मुलांनी शेअर केलेला आहे. आणि ह्यात कोणताही एंजल प्रिया नाहीये ज्या मुलगा बनून मुलीला फसवतायत, तर मुलंच या गोष्टीची शिकार झाली आहेत. त्यांना प्रत्यक्षात भेटून फसवणाऱ्या, स्कॅम झालेल्या आणि ब्लॉक करून सोडून घेणाऱ्या सुद्धा मुलीच आहेत. आता यामागे सुद्धा एकटी व्यक्ती आहे की एखादी गँग हे कारनामे करते ह्याची माहिती अजून समोर आलेली नाहीये. पण एकच सांगायचंय भावांनो, पुढच्या वेळी डेटिंग ॲपवर कनेक्ट झालेल्या मुलीला भेटणार असाल तर बिल अर्धा अर्धा तरी भरा किंवा मग देवाचं नाव घेऊन जा.